सिडकोत भूखंड धारकांना दिलासा, फ्री होल्डचा मार्ग मोकळा. शासनाकडून 5 सदस्यीय समितीची नियुक्ती, नागरिकांसाठी जनजागृती मेळाव्यांची तयारी. परिसरातील भाडेपट्ट्यांवर वाटप केलेल्या निवासी भूखंडाचे कायमस्वरूपी कब्जा हक्कांमध्ये रूपांतर करण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला. शासनाने या प्रक्रियेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी 5 अधिकाऱ्यांची विशेष समिती नियुक्त केली असून नागरिकांना आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रियेची माहिती देण्यासाठी लवकरच विविध ठिकाणी जनजागृती मेळावे घेण्यात येणार असल्याची माहिती आमदार सीमा हिरे आणि सिडको प्रशासक गजानन साटोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बरेच वर्षापासून काही लोकांची प्रॉपर्टी होती आणि ती लीजने होती. त्यांचं स्वतःच्या नावावर होण्याकरता ही खूप मोठी योजना आपल्या सरकारने केलेली आहे आणि त्याकरता सतत शासनाकडे आम्ही पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी या शासनाचा मनापासून आभार मानते की अनेक वर्षापासून सिडकोवासियांची जी इच्छा होती ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे. सिडको विभागाचे नाशिक येथील सातोटे साहेब यांनी देखील यामध्ये चांगली मेहनत घेतलेली आहे. त्यांनी देखील वेळोवेळी सिडको इथे जाऊन पूर्ण संपूर्ण माहिती घेऊन ती आज लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. मला वाटतं याच्या पुढे आम्ही ठिकठिकाणी मेळावे आयोजन करून ज्या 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 विभागात हे मेळावे होतील त्याची सविस्तर माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. त्याकरता आपल्याला काय काय कागदपत्र लागणार आहे, त्याचबरोबर त्याची वेळ, ठिकाण, वार काय असेल हे आपल्यापर्यंत पोहोचवून लोकांनी, नागरिकांनी त्या त्या मेळाव्यात संपर्क करून आपल्या प्रॉपर्टी संबंधी ज्या काही अडचणी असतील, फ्रीहोल्ड करायचं असेल त्यांनी त्या मेळाव्यात जरूर संपर्क करावा. त्याचबरोबर आपल्या सिडकोमधील जे कार्यालय आहे तिथे देखील त्यांना याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती इथे मिळेल. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करते की एवढा मोठा प्रश्न हा सुटलेला आहे, परंतु त्याकरता पुढे आपलं देखील सहकार्य हे तेवढंच मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. त्यांनी वेळोवेळी यापुढे संपर्कात राहून हे आपली जी काय प्रॉपर्टी असेल ती फ्री होल्ड करून घ्यावी. धन्यवाद.
त्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती अंमलबजावणी होऊन शासनाकडे सातत्यानं ताईंनी, मंत्री महोदयांनी आणि नव्या मुंबईच्या आमदार माननीय मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नामुळे परत 15 एप्रिल 2024ला त्याची मान्यता आपल्याला मिळाली. त्या मान्यतेच्या अनुषंगाने
25 असेल सर. 24 तर आपला 10 ऑक्टोबर 24.
15 एप्रिल 2025 त्याला मान्यता मिळाली.
24.
दोन्ही याच्यातून मान्यता मिळाल्याच्या नंतर आपण आज त्या भूमिकेमधनं कमिटी स्थापन जी नाशिकसाठी करण्यात आलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी आता एक्झामिन करून म्हणजे अभ्यास करून त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे. त्या अंतिम टप्प्याचा निर्णय घेण्यासाठी ताईंच्या यशामुळे आज जे 25 पर्यंतचा म्हणजे 30 वर्ष जे काय आपलं लीज होतं तर 30 वर्ष आपलं नाही आहे, आपलं 60 आणि 90 आहे, तर 30 ते 60.
पत्रकार परिषदेला भाजप सिडको विभाग अध्यक्ष राहुल गणोरे, गोविंद घुगे, राकेश ढोमसे, अरुण दातीर, राजेंद्र जडे, गणेश पवार, आदित्य दोंदे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.